अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंदास्त मांडणी करणारे बातमीपत्र दिवाळीत पक्षात खुश आहे असं मला वाटत नाही सुरेश माजानंनी वक्तव्य केलं हो पक्ष सोडण्यासंदर्भात संदर्भात जयंत पाटील त्यांची काही चर्चा झाली नाही फक्त काय बदल होतो कालंतराने बघू आणि अशा चर्चा पण आल्या की जयंत पाटील भाजपच्या वाटत नाही असं नाही आता भाजप सुद्धा जे आहे त्यांच्या नियमांप्रमाणे वर्ष दोन वर्षानंतर जे आहे ते अध्यक्ष वगैरे बदलना वगैरे आणि नड्डा साहेबांना सुद्धा बदलण्याच्या बाबतीमध्ये आपण ऐकतो एक एक वेळ झाला तसं प्रत्येक पक्षाचं आहे ना वेगवेगळ्या लोकांना संधी देत असतात आता जयंत पाटील सुद्धा म्हणतात की मला सात वर्ष झाले तर इतरांना आपण संधी देऊया म्हणून त्यांनी जे आहे ती जागा खाली केली असं आहे की ज्या वेळेला एखादा मोठा खर्च आपल्या घरामध्ये वाढतो त्या नेहमीचे जे आपले इतर खर्च जे आहेत ते आपण थोडस मागे पुढे मागे पुढे करतो सगळ्यांना पैसे मिळणार आणि लाडक्या बहिणींचे पैसे सुद्धा लाडक्या भावांच्या घरात एका अर्थाने गेलेत की <laughs> नाही ना आता आमच्या बहिणी सगळे पैसे घेऊन बाहेर उडून टाकत त्या बिचाऱ्या घरामध्येच वापरणार असं काय करताय की कुठेतरी लाडक्या बहिणी शंभर टक्के ते लपवायचं काय चोवेचाळीस एक दोन हजार कोटी रुपये की पाचशे कोटी रुपये वाजव झाले एकाच वेळा झाले तर ठीक आहे दरवर्षी सर चव्वेचाळीस पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर बाजूला काढायचे असतील आणि या नवीन योजनेसाठी हो तर इतर खर्चांवर येणारच आहे तुमच्या घरामध्ये सुद्धा उत्पन्न आहे का तीस हजार था। था का चाळीस हजार रुपये आणि एकदम वीस हजाराचा काय दुसरा एक फटका बसला नाही आजारपणाचा आहे लग्नाचा आहे शिक्षणाचा आहे काही असेल तर आपण इतर खर्चाच्या बाबतीत मागे पुढे करतो आपण आता असं बोललो संतोष देशमुख प्रकरणाचा निकाल जो काही खडला आहे ते आहे तर त्याच्यावरती परिणाम होईल कोण संतोष देशमुख जे मध्ये जे हत्या घडली काय झालं त्याचं तर त्याचे वकील म्हणून त्यांची नियुक्ती केलेली होती त्याचा काही परिणाम होईल का तिथे खासदार अनेक लोक जे आहेत खासदार होतात पण त्यांच्या वकील चालूच असतात ना त्यांचे उद्योग धंदे चालूच असतात अनेक श्रीन स्टार तिकडे गेलेले आहेत सिनेमामध्ये काम करतच असतात राम जश्मनांसारखे मोठे मोठे वकील तिथे जातात बाहेर जे आहेत ते वकिली करतच होते आपल्याला पूर्ण आपल्यासारख्या सिनियर नेत्याला आता शिळ्याकडे ऊत आणण्यासाठी काय कारण आहे का तुम्हाला <laughs> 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 हा तर तुमची इच्छा आहे <laughs> मी बघतो लोक म्हणाल जर एवढ्याचे बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्याल लाइव